अरे यार, वायपर्स खराब झाले, क्लीन पण होत नाहीयेत. मित्रांनो, वायपर चेंज करणं ही एक सोपी आणि डी I Y पद्धत आहे. हे तुम्ही स्वतःहून सुद्धा करू शकतात. इथे तुम्ही बघू शकतात, मी इकडे वायपर काढतोय, लूज केलंय, त्याचं लॉक खाली घेतलाय आणि या निघाला. आता मी हा वायपर रिप्लेस करतोय. मी आणलेले आहेत बॉशचे ओ ई एम जी साईज आहे त्या हिशोबाने. हे फर्स्ट टाइम मी गाडीमध्ये चेंज करतो. आता लावायचे गाडीमध्ये आणि यामध्ये फक्त तुम्हाला इझिली अडकवायचे. लॉक झाले, डन. ही एकदम सिम्पल पद्धत आहे. तुमची वायपर घरी घरच्या घरी तुम्ही डी I Y पद्धतीने चेंज करू शकता. जर हा व्हिडिओ तुम्हाला थोडा इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.